नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्काय अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत पाठ नऊ त्यामध्ये मुख्य स्वरांचे उच्चार आपण पाहणार आहोत जेणेकरून आपल्याला वाचेन येईल ॲट ॲटचे स्पेलिंग बॅट मॅट कॅट फॅट सॅट रॅट आ जार फार मार कार आर ऑ ऑल लॉ पॉ र स फॉल फॉल वॉल टॉल वॉल ए मे से पे रे ब्रेन बी ही मी पेन मैन हैन बेल वेल देन आई ई इंक आई वायर फायर नाइन फाइन माइन Wine, ill, hill, ox, O. ani oo, fox, box, book, hook, look, cook, good, food, wood, foot, good, stood, o, no, go, so, O, open, rope, gold, hold, bold, mold, up, a, uh. कप अप सन बट नट शट, गन उ, बुल पुल यू क्यूब ट्यूब क्युअर शुअर तुम्हीही असेच फोनिक्स मिळवा व मोठ्याने वाचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू